महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा वाकी गावठाण इथं आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत आपदा मित्र महाड यांनी शालेय विद्यार्थ्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास काय करावे, दरड, आग, भूकंप यांसारख्या विविध अपघातांमध्ये परिस्थिती कशी हाताळावी किंवा विषबाधेपासून आपला बचाव कसा पद्धतीने करावा या संदर्भात सखोल माहिती आणि प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. सदर प्रशिक्षण आपदा मित्र अमिताभ जाधव, ऋषिकेश शिर्के, प्रणाली मनवे, धीरज निर्मल यांनी दिलं. यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, पालकवर्ग, अंगणवाडी शिक्षिका, सेविका तसंच गावातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझे नाव उमेश पांडुरंग पवार, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा वाकी गावठण. आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात आपदा टीमने आमच्या शाळेत येऊन विविध प्रसंगी करावयाच्या योजनांच्या प्रात्यक्षिक दाखवलं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष कृती करून घेतल्या आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शाळा समिती तसेच पालक बहुसंख्येने उपस्थित होते आणि खरोखरच हा एक चांगला उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला. त्याचा फायदा आमच्या पालकांना, आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल आणि मी सर्व टीमचं शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच कार्यासाठी शुभेच्छा.